शेतकऱ्याच्या वाघांनो, सोयऱ्या धायऱ्या दिखाऊपणा करू नका. आपल्याजवळ पैसा नसेल, आपल्यावर कर्ज असेल तर हाय त्या परिस्थितीत जिथून सुरुवात करता येतील तो शेतीला जोड व्यवसाय करायला सुरुवात करा. कारण सोयऱ्या धायऱ्या दाखवण्यामध्ये आपण खूप मोठा अवाढव्य खर्च करतो, आपल्यावर कर्ज होतं आणि त्याच्यातून उत्पन्न नाही भेटलं तर नैराश्यात जातो आणि पुन्हा जमीन विकावी लागते आणि मग कुठंतरी आणखीन आपलं हास्य होतं. ते हास्य होण्यापेक्षा आता सुधरा, सोयऱ्या धायऱ्यांना मारून लात, शेतीला करा जोड व्यवसाय आणि आपलं आर्थिक धैर्य बाळगून पुढे वाटचाल करा, एवढीच अपेक्षा. आणि शेतीला जमेल तो जोड व्यवसाय करा, शेळीपालन करा, कुक्कुटपालन करा आणि कमी खर्चातून सुरुवात करा. हसले हसू द्या, बोलणाऱ्यांना बोलू द्या, फक्त तुम्ही तुमचं काम करा. जय जवान जय किसान. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा, हीच अपेक्षा.